अरे जितेश, अरे थांब, मी आलो, थांब थांब. अरे वासाड्या, तुला एवढा तिकडपासनी आवाज देतोय, तुला काय कानात आवाज नाही काय जात?
काय झालं? हा. अरे गाडी मगासून चालू करतो, चालू होत नाही. मी किक मारतोय मगासून, चालू होत नाही गाडी.
कुठली किक मारतोस दाखव मला.
हे काय?
ही किक असते ही.
तू चालू कर, चालू कर, चालू कर.
दाखवतो तुला. काय रे तू गाड्या चालवतोय.
अरे मगासपासून चालू होत नाही गाडी. वा.
हे बघ, झाली ना चालू?
चल आता, चल चल पुढे जरा गावात.
मी याला झो गाडी चालवणार.
चल आता लय गेला, चल गावात जाऊया जरा.